एक्सक्यूज मी, माझी अपॉइंटमेंट होती बारा वाजताची. नाव काय तुमचं? रिसेप्शनिस्ट गीतिकाने फाईल उघडत सानिकाला विचारलं. मी सानिका श्रीधर पाटील. गीतिकाने फाईलमध्ये तिचं नाव शोधलं आणि बसा म्हणाली. श्रीधरला कॉल लावून सानिका पेशंट बसलेल्या त्या पॅसेजमध्ये जाऊन बसली. कॉल कट झाला पण त्याने तिचा कॉल रिसीव्ह केला नाही. ती वैतागून इकडे तिकडे पाहत होती. रांगेने लावलेल्या खुर्च्यांवर कन्सल्टन्सीसाठी आलेले बरेच जोडपे दबक्या आवाजात चर्चा करत होते. काही श्रीमंत उच्चभ्रू तर काही अगदीच गरीब, साधे पण आईबाप होण्याच्या आशेने आलेले. एसीचा मंद गारवा तिच्या अंगाला जाणवत होता. समोर गायनेकॉलॉजिस्ट डॉक्टर राजीव परांजपे यांची रूम होती. तिने त्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली होती. प्रत्येक भिंतीवर लहान मुलांचा, नवीन जन्मलेल्या अर्भकाचा फोटो लावलेला होता. मोठ्या वेलीच्या बाजूला लहानशी वेल उगवतानाचा मन हेरणारा पोस्टर होता. आई होण्याच्या विषयीचे सुंदर विचार, सुविचार इंग्रजीमध्ये लिहून ठेवले होते. पालक, त्यांची जबाबदारी, त्यांना आधार देणारं मूल असा एक सुंदर कुटुंबाचा फोटो तिचं लक्ष वेधून घेत होतं. एक एक जोडपं आत जाऊन काही वेळाने बाहेर येत होतं. सानिका त्यांचा चेहरा न्याहाळत होती. सारखी सारखी दरवाजाकडे बघत होती. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. हॅलो श्रीधर, अरे कुठे आहेस तू? सानिका पुरती वैतागून गेली होती. तरीही तिने स्वतःवर ताबा ठेवला. हॉस्पिटलच्या खालीच आहे. कुठल्या फ्लोअरवर यायचंय सांग. सातव्या फ्लोअरवर ये. हा असा का वागतो? श्रीधरला वडील होण्याचं सुख हवंय की नाही? मला काहीच समजत नाही. हा असा लहरी का वागत असेल? आठ वर्षाच्या संसारात यांनी एकदाही उत्साह दाखवला नाही. क्लास वन अधिकाऱ्याची क्लास वन बायको म्हणून लोकांनी, नातेवाईकांनी, मैत्रिणींनी आपला उदो उदो केला. पण प्रत्यक्षात मात्र सगळा पोकळवासा. सकाळपासून चार कॉल झाले. शेवटी वैतागून हॉस्पिटलमध्ये आले तरी साहेबांचा पत्ता नाही. आता येत आहेत तेही उपकार केल्यासारखे. जणू ही फक्त माझीच गरज. एक उसासा सोडत सानिकाने मानेला अन भावनेला झटका दिला. आतल्या आत दाटलेला गळा रिकामा केला. तिला शोधत श्रीधर वर येऊन तिच्या बाजूला मोकळ्या खुर्चीवर मोबाईल चाळत बसला. त्याचा श्वास तिला जाणवत होता. त्याचा, त्याच्या कपड्यांचा सुगंध तिच्या परिचयाचा असल्याने तिचा श्वास त्या सुगंधात मिसळून गेला. तो सुगंध हुंगत दीर्घ श्वास ओढून घेत तिने गच्च डोळे मिटून घेतले आणि सहज पहिल्या नजरेत भरलेला, प्रथम पाहिलेला वर्दीतला श्रीधर तिला आठवला.
तिला माहीतच नव्हतं ज्याच्याशी आपलं लग्न ठरलंय तो हाच श्रीधर पाटील आहे. भर गर्दीत बांद्रा स्टेशनवर एक अज्ञात बॅग सापडल्याने तातडीने ते स्टेशन खाली करावं लागल्याने लोकांची धावपळ उडाली. पोलिसांचे एक पथक घेऊन तो घटनास्थळी गर्दीला बाजूला सरत येत होता आणि आपण त्या धावपळीत त्याच्या अंगावर आदळलोच. तोल जाऊन दोघेही खाली पडू नये म्हणून वरच्यावर त्यांनी आपल्याला झेलले. काही क्षण दोघांनी खोलवर एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं आणि झटकन त्याने आपल्या एका लेडीज कॉन्स्टेबलच्या हवाली करत मॅडमला सुखरूप स्टेशनच्या बाहेर नेऊ नेऊन सोडा ची ऑर्डर दिली. त्या भीतीतही त्याचा झालेला तो स्पर्श त्या एका क्षणात त्याच्या प्रेमात पाडणारा होता. आपण किती वेळा त्याला मागे वळून पाहत होतो, पण तो मात्र कोणत्याच मोहात न अडकता त्या गर्दीत हरवून गेला. अन उगवला तो संध्याकाळी आपल्याच घरी. मला पाहायला आलेला तो मुलगा श्रीधरच होता. किती ते माझं भाग्य, सकाळी मला तो दिसावा, त्याचा धक्का मला लागावा, तो स्पर्श आणि प्रत्यक्ष तोच नवरा म्हणून लाभावा. त्यांनीसुद्धा बघताक्षणी मला होकार द्यावा. किती सुखावलो होतो आपण. बांद्रा स्टेशनवर सापडलेल्या अज्ञात बॅगेत एक जिवंत बॉम्ब डी एस पी श्रीधर पाटलांच्या पथकाने निकामी करून हजारोंचे प्राण वाचवले. त्यांच्या सावधानतेमुळे एक एक मोठी हानी टळली. ही बातमी टीव्हीवर आणि दुसऱ्या दिवशीच्या वृत्तपत्रात फोटोसहित छापून आल्यावर अक्षरशः त्याच्यावर जीव ओवाळून टाकावासा वाटला होता. त्यावेळी मोठ्या अधिकाऱ्याची पत्नी होणार म्हणून मैत्रिणींनी किती हेवा केला होता आपला. पण लग्नानंतर ह्याची ही उदासीनता पाहिल्यावर. मिसेस सानिका पाटील? भानावर येत सानिकाने आणि श्रीधरने रिसेप्शनिस्टकडे पाहिले. हा पेशंट बाहेर आला की तुम्ही जा. हो हो. सानिका आठवणीला बाजूला सारत म्हणाली. श्रीधर पुन्हा मोबाईल चाळत बसला. आठ वर्षापूर्वी अगदी ठरवून खासदार माधवराव कोरगावकर आणि सरपंच मोहनराव पाटील या दोघा दोन्ही राजकारण्यांचे कुटुंब श्रीधर आणि सानिकाच्या लग्नानिमित्त एकत्र आलं. अर्थात त्यांनीच हे लग्न ठरवलं होतं. दोघे एकाच पक्षातले राजकारणी मित्र एकमेकांचे व्याही झाले. मजबूत श्रीमंत घर असल्याने लग्नाचा बार धूमधडाक्यात उडवण्यात आला. पैशाची काहीच कमतरता नव्हती. सरपंच माधवरावांचा आब पंचक्रोशीतील लोक राखत होते. झाडून एकूण एक माणूस लग्नाला हजर झाला. आपल्याच घरचं लग्नकार्य असल्यासारखं संपूर्ण गाव श्रीधरच्या लग्नात राबलं. अडचणीत धावून येणाऱ्या मोहनरावांनी प्रसंगी जीवसुद्धा द्यायला तयार असलेली कार्यकर्त्यांची तरुणाई त्यांच्या आवडत्या श्रीधरसाठी दिवसरात्र राबत होती.
संपूर्ण साताऱ्यात झाले नसेल असे श्रीधरचं लग्न विरुद्ध पक्षाला तोंडात बोटं घालण्यास भाग पाडावं असं लावून दिलं. सतत मोहनरावांवर दात खाणाऱ्या आणि सरपंचाच्या निवडणुकीत सणकून मार खाणाऱ्या विरुद्ध गटातल्या विश्वनाथ मोहित्यांनी जुनी दुश्मनी काढत लग्नाच्या खर्चाचा तपास करण्यात यावा म्हणत गल्लीपासून दिल्लीपर्यंत बोंब ठोकली. पण हाती काहीच लागलं नाही. सरपंच मोहनराव पाटलांचे हातसुद्धा राजकारणात खोल रुतलेले होते आणि दोन्ही मुलं, मोठा रघुवीर आणि धाकटा श्रीधर, दोघे क्लास वन अधिकारी होते म्हटल्यावर मोहनरावांच्या केसालासुद्धा धक्का लागणं अशक्य होतं. सगळ्यात धाकटी मुलगी तनुजा हिलासुद्धा जिल्हाधिकाऱ्याचं घर बघूनच दिलं होतं. म्हणूनच विश्वनाथ मोहिते त्यांचं काहीच वाकडं करू शकले नव्हते. माधवरावांमुळे सरपंचपदसुद्धा अबाधित राहणार होतं, त्यात त्यांना तीळ मात्र शंका नव्हती. श्रीधरच्या लग्नामुळे त्यांनी बऱ्याच गोष्टी साधल्या होत्या. राजकारणाचं सुख त्यांना लाभलं खरं, मात्र मुलांच्या आयुष्यात काय चाललं होतं यापासून ते अनभिज्ञच होते. मोठ्या रघुवीरचा संसार जगहाटीप्रमाणे चालू होता. धाकट्याचा मात्र गचके खात पुढे ढकलला जात होता. मोठ्या मुलाप्रमाणे धाकट्याला सुद्धा लवकरात लवकर मूल बाळ व्हावं म्हणून रेणुकाबाई म्हणजे श्रीधरच्या आईसाहेब सतत सानिकाला विचारत राहायच्या. आठ वर्षात एकदाही तिला त्यांचा प्रश्न टाळता आला नाही. नणंद आणि दिरासारखं तिच्या घराचं काही गोकुळ होत नव्हतं. राहून राहून तिला वाईट वाटत होतं. म्हणूनच एका मैत्रिणीच्या सल्ल्याने ती एका प्रख्यात अनुभवी गायनेकोलॉजिस्टला भेटायला आली होती. निदान ट्रीटमेंट घेऊन तरी आपल्याला मूल व्हावं या वेड्या आशेने ती श्रीधरला घेऊन एका प्रशस्त प्रसूती हॉस्पिटलमध्ये आली होती. मिसेस पाटील, आत जा तुम्ही. रिसेप्शनिस्टचा आवाज कानावर पडताच सानिका उठली. तिच्या पाठोपाठ श्रीधरसुद्धा उठला आणि गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर राजीव परांजपे यांच्या कन्सल्टन्सी रूमकडे ते जाऊ लागले. तेवढ्यात त्या रूममधून एक मुलगी बाहेर निघाली. तिचे नाव अर्चना होते. प्रथम त्या मुलीची नजर सानिकावर पडली. नंतर तिने श्रीधरकडे पाहिले. श्रीधरचेही लक्ष तिच्याकडे गेले आणि दोघांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले. अर्चनाला जागीच भोवळ आली. मॅडम, काय होतंय तुम्हाला? अरे श्रीधर बघतोय काय, बोलव ना कुणाला तरी. सानिका त्याच्यावर ओरडली. श्रीधरला काहीच सुचत नव्हतं. आवाज ऐकून रिसेप्शनिस्ट गीतिका गडबडीने त्यांच्याजवळ आली. तिने डॉक्टर राजीव यांना हाक मारली. Excuse me sir, madam, please तुम्ही थोडा वेळ वेट करा. गीतिकाने दोघांना थांबायला सांगून अर्चनाला पाणी पाजलं. तेवढ्यात डॉक्टर राजीवही तिथे अर्चनाजवळ आले.
तिला पकडून त्यांनी उठवलं आणि बाजूच्या खुर्चीवर बसवलं. तिच्या खांद्यावर हात ठेवत त्याने विचारलं, काय झालं अर्चना? ॲक्च्युली सर, मॅमला चक्कर आली. अर्चना बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती म्हणून गीतिकाने डॉ. राजीवला तिच्या तब्येतीची माहिती दिली. अर्चना हळूहळू श्वास घेत होती. मध्ये मध्ये पाणी पीत होती. तिला काही क्षणापूर्वी पाहिलेला श्रीधरचा चेहरा सारखा सारखा आठवत होता. सानिका खूप घाबरली. श्रीधरचं तर लक्षच नव्हतं. त्याला फक्त समोर अर्चनाचा तो आश्चर्याचा धक्का बसलेला चेहरा दिसत होता. राजीव तिला कॅबिनमध्ये घेऊन गेला. त्याने अर्चनाचा बीपी चेक केला तर ते नॉर्मल होतं. तिच्या कपाळावर हात ठेवून बघितलं तर कपाळही थंडच होतं. एकंदरीत तिची प्रकृती स्थिर होती. काय झालं अर्चना? अचानक तुला काही वाईट बातमी कळाली का? राजीवने काळजीपोटी तिची चौकशी केली. ती सावरून बसली. म्हणाली, नाही रे, थोडा अशक्तपणा जाणवतोय. मी जाते हॉस्टेलवर. ठीक आहे, जाऊन आराम कर. मी माझ्या ड्रायव्हरला सांगतो तुला सोडायला. तिचे लक्ष नसलेलं पाहून तो पुन्हा म्हणाला, अर्चना, येतंय का लक्षात काय म्हणतोय मी? अं हां हां. त्यांनी हाताला धरून अर्चनाला खुर्चीतून उठवलं. तिची बॅग हातात दिली. दरवाजा उघडला तसं सगळे तिच्याकडे पाहू लागले. तिची नजर पुन्हा समोर बसलेल्या श्रीधरकडे गेली आणि ती अडखळली, सांभाळून अर्चना. तिचा हात पटकन डॉ. राजीवनी धरला आणि बाहेर नेलं. हे सर्व श्रीधर पाहत होता. सानिका, चल घरी जाऊया. सानिकाने एकदम चमकून श्रीधरकडे पाहिलं. मुश्किलने अपॉइंटमेंट भेटली आहे, थांबू थोडा वेळ. सानिका ऐकणाऱ्यातली नव्हती म्हणून श्रीधर गप्प बसला. पण मागचा तो अर्चनाचा घाबरलेला चेहरा त्याला पुन्हा पुन्हा आठवत होता. डॉ. राजीव धावत पळत वर आले. येताच त्यांनी गीतिकाला पेशंटला आत पाठवायला सांगितलं. तिने सानिकाकडे बघितल्यावर बरोबर सानिका डॉ. राजीवच्या कॅबिनमध्ये गेली. तिच्या पाठोपाठ श्रीधर गेला. डॉ. राजीव दोघांची केस तपासत होते. मध्ये मध्ये प्रश्न विचारत होते. पण एकटी सानिकाच बोलत होती, उत्तरे देत होती. श्रीधरचं मात्र लक्ष विचलित झालं होतं. श्रीधर सानिकाला घरी सोडून पुन्हा पोलीस ठाण्यात गेला. तिच्याशी एक अक्षरही तो बोलला नाही की तिच्या बडबडीकडेसुद्धा त्याने लक्ष दिलं नाही. ती गाडीतून उतरताच त्याने तशीच गाडी वळवली म्हणून ती नाराज झाली. असा का हा? साधे दोन शब्दसुद्धा बोलायला याच्याकडे माझ्यासाठी वेळ नाही. डॉक्टरांकडेसुद्धा मोकळेपणाने काही बोलला नाही. सतत ह्याची नजर काहीतरी शोधत असते. कधी ह्याचं लक्ष संसारात लागणार कोण जाणे. पुढच्या वेळी तरी डॉक्टरांशी बोलेल की नाही कोण जाणे. असो, तपासण्या सगळ्या आशादायी असाव्यात म्हणजे झालं. चालत चालत बरंच अंतर तिने कापलं.
दोन्ही बाजूंची झाडांची हिरवाई आणि समोरच एक मोठं कॉम्प्लेक्स दिसल्यावर ती भराभर चालू लागते. इकडे श्रीधर पोलीस ठाण्यात पोचला. त्याने ताबडतोब त्याच्या छोट्या मोठ्या खबरी देणाऱ्या अन्वरला बोलावून घेतलं. क्या साब, कैसे याद किया बंदे को? दोन्ही हात जोडून त्यांची बोटं हनुवटीवर ठेवून विचार करत बसलेल्या श्रीधरने एक चिठ्ठी अन्वरसमोर ठेवली. ती चिठ्ठी उचलून अन्वरने मोठ्याने वाचली. अर्चना वामन गायकवाड. इनका क्या करना है साब? श्रीधर खुर्चीवरून उठला. अन्वरच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, अन्वर, तुला यांची सगळी माहिती काढून संध्याकाळपर्यंत मला द्यायची आहे. पण साहेब, आजच हे काम कसं होणार? एक दोन दिवस द्या मला. बंदा सारी इन्फॉर्मेशन लेके हाजीर होगा. नाही नाही अन्वर, माझ्याकडे एवढा वेळ नाही. तू लगेच कामाला लाग. बहुत जरुरी है, समझा कर. त्याच्या हातात काही पैसे कोंबत श्रीधर म्हणाला. अन्वर पैशांकडे बघून काही बोलण्याच्या आतच रखले म्हणत श्रीधरने त्याला पाठवून दिलं. अर्चना, अर्चू, एक दीर्घ श्वास घेत श्रीधर तोंडातल्या तोंडात पुटपुटत होता. पंधरा वर्षे मी तुला वेड्यासारखं शोधत होतो. सापडलीस तेही अशी. का माझ्या आयुष्यातून एकाएकी नाहीशी झालीस? कुठे चुकलो मी? माझ्याशी न बोलताच निघून गेलीस. विश्वासच बसला नाही डोळ्यांवर तू दिसल्यावर. फक्त एकदा तुझ्याशी बोलायचंय. फक्त एकदा तुझी अन माझी भेट व्हावी, बस. त्याने बेल वाजवून एका कॉन्स्टेबलला बोलावून घेतलं. जाधव, अरुण सर आल्यावर मला कळवा आणि ती भोगल्यांची फाईल घेऊन या. हो सर, आणतो. एक स्ट्राँग कॉफी तेवढी पाठवून द्या. पाठवतो सर. श्रीधर दोन्ही हात डोक्यामागे ठेवून पुन्हा एकदा विचारात गढून गेला. इकडे डॉ. राजीव परांजपेचा ड्रायव्हर अर्चनाला हॉस्टेलवर सोडून गेला. स्वतःला सावरत अर्चना तिच्या रूमवर गेली. बॅग एका कोपऱ्यात टाकून ती बेडवर बसली. उशीत तोंड खुपसून ती कितीतरी वेळ रडत राहिली. मेसमध्ये जेवायला जायचंसुद्धा तिला भान राहिलं नव्हतं. श्रुती कधीपासून दार वाजवत बाहेर उभी होती, पण दार उघडण्याची तिची इच्छा नव्हती. अर्चना, ए अर्चना, अगं दार उघड ना. परत परत श्रुती दार ठोठावत राहिली. अर्चनाने डोळे पुसले आणि दार उघडून श्रुतीला आत घेतलं. परत दार बंद करून ती बेडवर गप्प बसून राहिली. अगं दार का उघडत नव्हतीस तू? काय झालं तुला? चेहरा का पडलाय तुझा? डोळे का लाल दिसतायत तुझे? बोल ना. श्रुती वैतागून तिला विचारत होती. आणि तू आज जेवायला गेलीस का नाही? ताराताई विचारत होत्या. काय झाले सांगणार नाहीस का?
श्रुती प्लीज तू जा, माझी तब्येत जरा बरी नाही. आज मी वॉकिंगला येणार नाही. तू एकटीच जा प्लीज. श्रुतीकडे न पाहता अर्चना तिला म्हणाली. श्रुती काहीच न बोलता रूममधून निघून गेली. तेवढ्यात तिला डॉक्टर राजीवचा कॉल आला. तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो अर्चना, कशी आहेस? आता बरं वाटतंय ना? हो, मी बरी आहे. आरामच करत होते. ओ सॉरी, तुला डिस्टर्ब केलं. बरं कर आराम आणि काळजी घे. Good night. अर्चनानेही गुड नाईट म्हणून फोन कट केला. डॉक्टर राजीव हा अर्चनाच्या नात्यातलाच होता. दोघांची चांगली मैत्री होती. काही दिवसांपासून अर्चनाच्या पोटात दुखू लागले होते तर डॉक्टर राजीवने तिला सोनोग्राफी करायला सांगितली होती आणि त्याच रिपोर्ट घेऊन ती आज त्याच्या हॉस्पिटलमध्ये आली होती. ती पुन्हा बेडवर येऊन बसली, पण डोक्यातून विचार काय जात नव्हते. तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. बाहेर गारवा वाढत होता म्हणून अर्चनाने समोरची खिडकी उघडली. थंडगार वारा अंगावर झेलत ती मोठ्याने श्वास घेत उभी राहिली. गावी सकाळचा वारा ती अशीच अंगावर झेलायची आणि तोंडाने वाफा बाहेर काढण्याचा खेळ करत बसायची. वाफेतून बाहेर पडलेला धूर किंवा बोलता बोलता सहज बाहेर येणारा धूर पाहून तिला गंमत वाटायची. हाताच्या ओंजळीत तोंड लपवून ती पुन्हा रडू लागली. पंधरा वर्षानंतर श्रीधर समोर येईल, ते सुद्धा त्याच्या बायकोला घेऊन असा भेटेल याची खात्री नव्हती. तो I P S अधिकारी आहे हे माहीत होतं तिला. एकदा म्हणाला होता तो तिला, तू प्रोफेसर आणि मी मोठा पोलीस अधिकारी. आपण दोघेसुद्धा लोकांची मदत करणार, मात्र वेगवेगळ्या पद्धतीने. ते त्याचं स्वप्न पोलीस अधिकारी होण्याचं त्याने जिद्दीने पूर्ण केलं होतं. कधीतरी वृत्तपत्रात त्याचा फोटो छापून यायचा. कधीकधी टीव्हीवर बातम्यांमध्ये सुद्धा दिसायचा. पण त्याची आणि आपली कधी साधी नजरानजर सुद्धा होणार नाही याची ती दक्षता घेत होती. पण असं अचानक एकदम समोरच उभा राहिला ह्या विचारानेच तिला भोवळ आली होती. संपलं होतं सगळं. नाही नाही, खरं तर तिने स्वतः सगळं संपवलं होतं तिच्या बाजूने. तरीसुद्धा त्याच गोष्टी पुन्हा सावलीसारख्या मागे मागे येत होत्या. तिने खाडकन खिडकी बंद केली आणि लाईट बंद करून आयुष्यात पसरलेल्या अंधारा खोलीच्या अंधाराशी एकरूप करू पाहत होती. श्रीधर आणि अर्चनामध्ये नक्की काय झालं होतं हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला पुढचा भाग पाहावा लागेल. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.